जर तुमची सिंहरास असेल, तुम्ही लग्नासाठी स्थळं शोधत असाल, तुम्ही अरेंज मॅरेज करायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, लव्ह मॅरेजसाठी नाही आहे. कारण लव्ह मॅरेजमध्ये मी सांगतो की पत्रिका बघूच नका, पत्रिका न बघता तुम्ही पुढे जाऊ शकता. पण अरेंज मॅरेजमध्ये जर तुम्हाला व्यवस्थित पत्रिका बघून पुढे जायचं असेल आणि तुमची सिंहरास असेल तर ह्या दोन राशीचा जोडीदार शक्यतो करू नका. का करू नका? कारण ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलं की कुठलीही तुमची एक जी रास असेल, लग्न रास किंवा चंद्ररास, त्या राशीपासून जी सहावी आणि आठवी रास येत असेल ना, तो षडाष्टक योग येतो. मग मृत्यू षडाष्टक आणि प्रीती षडाष्टक. आता मृत्यू षडाष्टक आणि प्रीती षडाष्टक दोन्ही योगामध्ये मतमतांतर खूप आहे, पण तो मतमतांतर जे काय आहे ते आपण बाजूला ठेवूया, तो आपला विषय नाहीये. आता सिंह रास असेल तर जोडीदार शोधताना कुठल्या राशी तुम्ही टाळल्या पाहिजेत, कुठल्या राशीशी विवाह तुम्ही केला नाही पाहिजे, हे मी आज सांगतो. जर तुमची सिंह रास असेल तर सिंह राशीपासून सहावी आणि आठवी रास कुठली येते बघूया. समजा तुमची सिंह रास आहे, लग्न किंवा चंद्ररास, सिंह पहिली आली, त्याच्यानंतर आली कन्या, तिसरी आली रास तूळ, वृश्चिक आली चौथी, धनु आली पाचवी आणि सहावी रास आली मकर. म्हणजे जर तुमची सिंह रास असेल तर मकर राशी तुम्ही विवाह टाळला पाहिजे. या राशीचा जोडीदार तुम्ही शक्यतो करू नका. त्याच्यानंतर ही सहावी रास आली. आता आठवी रास कुठली येते पुन्हा बघूया. सिंह रास आली पहिली, त्याच्यानंतर आली कन्या, त्याच्यानंतर आली तूळ, त्याच्यानंतर आली वृश्चिक, त्याच्यानंतर आली धनु, मकर, कुंभ आणि आठवी रास आली मीन. आणि मगाशी आलेली ती मकर. म्हणजे जर तुमची सिंह रास असेल तर सिंह राशीच्या लोकांनी मकर आणि मीन या दोन राशीच्या लोकांशी विवाह टाळावा. का टाळावा? कारण मी म्हटलं जसं षडाष्टक योग आहे. षडाष्टक योग म्हणजे काय होईल की मतमतांतर होईल. आता मृत्यू षडाष्टकच्या बाबतीत बरेच जणांच्या डोक्यामध्ये अशी कल्पना आहे की मृत्यू षडाष्टक योग म्हणजे काय असतो की समजा एखाद्या व्यक्तीशी तुम्ही लग्न केलं आणि तो समजा मृत्यू षडाष्टक योगाची ती राशी असेल तर माझ्या जोडीदाराचा मृत्यू होतो का, त्याचं मरण असतं का? अजिबात नाही. मृत्यू षडाष्टक हा शब्दशः अर्थ घेऊ नका. मृत्यू षडाष्टक याचा अर्थ असा होतो की तुमचं जे वैवाहिक जीवन असतं, जे मॅरिड लाईफ आहे, त्याचा मृत्यू होतो. म्हणजे आता समजा तुम्ही दोघांनी लग्न केलंय आणि समजा तो मृत्यू षडाष्टक योग होत झालाय, तर जगासाठी दाखवण्यासाठी आम्ही नवरा बायको होत, म्हणजे लोकांना दाखवताना आम्ही नवरा बायको होत, पण घरात दोघांमध्ये 36चा आकडा असतो, दोघांमध्ये पटत नाही. म्हणजे नवरा एक सांगतो ते बायकोला पटत नाही, बायको एक सांगते ते नवऱ्याला पटत नाही. वैचारिक मतभेद असतात, कारण ह्या राशींचा स्वभावच वेगळा आहे. सिंह राशी अग्नितत्वाची रास आहे, याचा स्वामी आहे सिंह.
मकर रास ही शनीची रास आहे. शनी आणि सूर्य दोघे एकमेकांचे शत्रू आहेत, त्याच्यामुळे साहजिकच स्वभाव वेगळे आहेत. त्याच्यामुळे जर तुम्ही लग्न केलं तर ते तुमचं एकमेकांशी पटणारच नाहीये. आता याच्यात अजून एक भाग येतो की जर आम्ही लग्न केलं तर काय होईल, जोडीदाराचा मृत्यू होईल का? मी सांगितलं की मृत्यू होणार नाही, पण वैवाहिक सुख मिळत नाही, म्हणजे काही ना काही कमतरता, काहीतरी अडचणी होतात. पण प्रत्येक बाब प्रत्येक केसमध्ये घटस्फोट होईल का? तर अजिबात नाही. काहीच्या बाबतीत घटस्फोटाची पाळी येत नाही, पण घरामध्ये वातावरण अगदी सुखी नसतं, काही ना काही अडचणी असतात मॅरिड लाईफमध्ये. त्याच्यानंतर पुढे जाऊन जर आपण विचार केला की मकर, सिंह आणि मीन, मी म्हटलं तसं ह्या राशीच्या म्हणजे सिंह राशीच्या लोकांनी मकर आणि मीन राशीची विवाह शक्यतो टाळावा. हे मी सांगतोय हे अरेंज मॅरेजसाठी, लव्ह मॅरेजसाठी नाही. त्याच्यानंतर घटस्फोट प्रत्येक बाबतीत प्रत्येक केसमध्ये होत नाही, पण दोघांमध्ये दुरावा काही ना काही कारणाने येत असतो. काही केसमध्ये असं झालंय की अगदी लग्न झाल्यानंतर 15-20 वर्षांनी सुद्धा अगदी घटस्फोटाची पाळी आली, काही ना काही अडचणी निर्माण होतात. त्याच्यामुळे असा प्रश्न पडतो की आता मी समजा लग्न केलंय तर लगेच पुढच्या महिन्यात आमचा घटस्फोट होऊ शकतो का? आता अजिबात नाही. तुमचं लग्न झालंय आणि लगेच पुढच्या महिन्यात घटस्फोट झाला असं होत नाही. कुंडलीमध्ये तशी स्थिती यायला पाहिजे, तशा दशा यायला पाहिजेत, तशी विरुद्ध स्थानं ऍक्टिव्ह झाली पाहिजेत विवाहासंदर्भात, तेव्हाच दोघांमध्ये तुमच्या मतभेद निर्माण होतील, तेव्हाच काहीतरी अडचणी येतील. आणि मग खूपच जर कुंडली बिघडली असेल, काहीतरी अशुभ योग निर्माण होत असेल तर घटस्फोटापर्यंत पाळी येते. पण प्रत्येक वेळी घटस्फोट होईलच असं नाहीये. त्याच्यामुळे एवढंच लक्षात ठेवा, जर तुम्ही सिंहरास असेल तुमची, तुम्ही लग्नासाठी स्थळं शोधताय, अरेंज मॅरेज करायचं असेल आणि तुमची सिंहरास असेल, लग्न किंवा चंद्ररास, तर मकर आणि मीन या राशीचा जोडीदार शक्यतो टाळावा. मग सिंह राशीने कुठला जोडीदार करता येईल, कुठल्या राशीचा जोडीदार चालू शकेल हे मी नंतर व्हिडिओमध्ये टाकीनच. बाकी माझी इतर व्हिडिओमध्ये पण मी माहिती सांगत असतो. हा फक्त मी याच लोकांसाठी सांगतो की तुम्हाला समजा मला बरेच प्रश्न येतात की माझी सिंह रास आहे, मी जोडीदार शोधतोय किंवा शोधते, तर कुठल्या राशीचा जोडीदार करू नको, मला पत्रिका व्यवस्थित बघून जायचं आहे पुढे, तर कुठल्या राशीचा जोडीदार करू नये, तर त्यांच्यासाठी आम्ही व्हिडिओ मुद्दाम बनवलाय. तर एवढंच लक्षात ठेवा की षडाष्टक योग, मृत्यू षडाष्टक असू दे किंवा प्रति षडाष्टक, मृत्यू कोणाचाही होत नाही. हा फक्त शाब्दिक अर्थ आहे, तो एकदा शब्दशः अर्थ तसा कुंडलीत घेऊ नका. मृत्यू षडाष्टक याचा अर्थ फक्त वैवाहिक जीवनाचं तुम्हाला वैवाहिक जीवन सुखी समाधानी मिळत नाही, काहीतरी त्याच्यात कमतरता येते. बाकी घाबरण्याचं कारण नाही, तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा. काही अडचण आली, मॅच मेकिंग करायचं असेल, कुंडली जुळवून बघायची असेल किंवा पत्रिका बघायची असेल, ऑनलाईन कन्सल्टेशन सुद्धा माझं चालू असतं. तुम्ही इंस्टाग्रामवर वगैरे मला मेसेज करून अपॉइंटमेंट घेऊन पुढे आपण जाऊ शकतो. All the best.